ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
मुळे जे घडाचं वजन आहे, बऱ्याच प्लॉटवरती मी याच्या टेस्ट घेतल्याच्या नंतर असं लक्षात आलं का आपल्यालाही सगळ्यांना माहित आहे. त्यानंतर थंडीच्या थोडस इकडं फिरा. थंडीच्या दिवसामध्ये काय होतं का, हे ज्यावेळेस तुम्ही ड्रेंचिंगसाठी द्याल बेलोम S1 आणि 888, लहान रोपांचं मेजर हे राहतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी टोटल A1 क्वालिटीची पानं निघतील आणि पोगा हा 100% ओपन निघेल. त्याच्यासाठी बायोफॅक्टरचा बेलोम S1 आणि 888 हा प्रोडक्ट वापरायचा. ठीक आहे, thank you.
अतिशय चांगल्या पद्धतीनं दिल्यानंतर पाचव्या सहाव्या दिवसापासून रिझल्ट दिसायला चालू होतात. मी मागील 3, 3.5, 4 वर्षापासून कंपनीसोबत आहे. मला माहिती आहे त्याचे रिझल्ट काय आहेत. आणि हे जे पुढे न्यायसाठी जे आहे, जी यंत्रणा आहे कंपनीची, ती 3-4 वर्षापासून अद्ययावत आहे. आमच्या नाळे साहेबांपासून घ्या, आमच्या ठोंबरे साहेब आहेत किंवा सीओ साहेब आहेत, की तुम्ही तुमच्या गाव लेवलला जेवढी लोक वाढतील त्या पद्धतीनं मॅन पॉवर वाढत जाते, त्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचायची यंत्रणा यांच्याकडे आहे. आणि ह्या लोकांना आपण सर्वांनी सपोर्ट केलं पाहिजे. सध्या तरी
कंपनीचं नाव बघितलं असेल ना, जेव्हा जेव्हा बायोफॅक्टर किंवा तर तिथं the soil company म्हणून आम्ही लिहितो.
कोणत्या कंपनीची खतं वापराल?
बायोफॅक्टर.
कोणत्या कंपनीची खतं वापराल?
बायोफॅक्टर.
कोणत्या कंपनीची खतं वापराल?
बायोफॅक्टर.
खूप खूप सगळ्यांचं मनापासून
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
लढा रे तू, लढा रे तू, लढर तू बळीराजा, वाट ही र तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं, आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
नदी पेटली तेवत ठेवू वात र. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची.
हे काळी धरती नांगरलेली, आली र पेरणी. धावत येर काळ्या मेघा, कृपा आता करी. हा. हे काळी धरती नांगरलेली, आली र पेरणी. धावत येर काळ्या मेघा, कृपा आता करी. चिंब होऊ दे धरणी, रान सार आबादानी, जीव जळा कुळ्यावानी, देवा कृपा करी. धावत येर काळ्या मेघा, कृपा आता करी.
हिरवाईचं दान नेसल रान, भरायला आज आलं जी. इंद्राच्या दादान केली पेरण, जोमान बरसू दे पाणी.
काळ्या आईची करणी, तिला लेकराची माया, माय होईल हिरवी, गान हिरीताच गाया. वरती आभाळाची हाय मला बापावानी छाया, साध माझ्या काळजाची नाही जाय चिरवाया.